तुमी पळयतात Unique Goa.
कधी फुलांच्या गावी होता त्याचा वावर, तो हल्ली दगडांच्या देशी विकतो अत्तर. आणि भिकारणीचे मूल पहाटे हसत उठले, स्वप्नामध्ये रात्री बहुधा आली भाकर. सगळ्याच कवींनी फार छान कविता सादर केल्या. की विशाल नारायण, तुम्हें आगे बढ़ना होगा, बहुत जरूरत है भाई इस सब की. रेवा देसाई, युवा स्पंदन सगळी, युवा विचार सगळे. प्रेम हा महत्त्वाचा भाग असतो. मला वाटतं प्रेम आणि विरह कधी कवितेतून कधीच गायब होणार नाही सामंत सर, त्यामुळे तो चिरंतन राहणारा विषय आहे. आणि सगळी तरुणाई माझ्या बाजूला असल्यामुळे या एक दोघांचा विषय तोही होता. अंबेश तडवळकर, तुझी कविता ऐकताना म्हाका याद जाली आमचो मित्र रमेश घाडी. आवय म्हाका गोंयची माती चिटयेन थोडी धाडगे,
फातोडेर
फातोडेचेर सपनान येता शेतां आनी माडगे. कविता अशी असावी म्हणजे अर्धी ओळ इकडून आल्यानंतर अर्धी ओळ खालून यावी. माझे एक मित्र आहेत महावीर सिंग, रुडकीला असतात. ते असे खालून वर यायला, त्यांचा एक शेर फार फेमस आहे. ते त्यांचं नाव घेतलं आणि चालत यायला लागले की येतानाच त्यांचा शेर लोक म्हणत असतात. किती सुंदर शेर आहे की जाने कितने दुश्मन पाले बैठे हैं, जाने कितने दुश्मन पाले बैठे हैं, हम अपना किरदार संभाले बैठे हैं. आता हे म्हणत म्हणत वर येतात. तसं व्हावं. रमेश भाईंच्या कविता, कोकणी कविता खास करून इथे आठवण करतो. I miss Ramesh here, कारण रमेशच्या कविता अशा आहेत की आवय म्हाका गोंयची माती चिटयेन थोडी धाडगे आणि फातोडेचेर सपनान येता शेतां आणि माडगे. हे कधीही कोणी मला वाटतं कोकणी कवी विसरू शकणार नाही, कोकणी रसिक विसरू शकणार नाही. कवी आम्ही धड न्हू अशें म्हणपी ओंकार नाईक, त्यामुळे आम्ही सगळे बरे धड आसा, काय प्रॉब्लेम ना. पूण एक मला आवडलं की कवी आमी धड न्हू आणि थोडे आसात चड न्हू, अशा ओळी ऐकल्यानंतर मला एक या अंकुरातून एक वेगळ्या काव्यांकुरातून एक वेगळा अंकुर दिसतो की कोकणी गझलेचं बीज कुठेतरी पडलेलं आहे, त्याचा वृक्ष व्हावा या अंकुराच्या रूपाने. चांगली उत्तम अशी कोकणी गझल आम्हाला पुढच्या वेळी मंचावर ऐकायला मिळू दे असं मला वाटतं. सदानंद बेंद्रे म्हणतात की the poetry, specially the poetry on the about the father, त्यामुळे बाप असताना मिठी मारून घ्या रे. सदानंद बेंद्रे उत्तम कवी आहेत, नंदू भैया म्हणतो आम्ही त्यांना, कधी फेसबुकला पहा, सध्या फेसबुकवरून गायब आहेत ते. की बाप असताना मिठी मारून घ्या रे, बाप असताना मिठी मारून घ्या रे, आठवण आभास देते स्पर्श नाही, आठवण आभास देते स्पर्श नाही.
मोग करतात पूण ताच्यो अपेक्षा कश्यो आसच्यो न्ही हें सांगपी देविता खुळे हांची कविता. अशा सगळ्याच कविता, सगळ्यांची नावं जरी घेतली नाही, युगा आडारकर, आजही झाला जरा अन्याय इच्छावर. It was about the desires and manifestation, I believe. आजही झाला जरा अन्याय इच्छावर, एक शेर आहे माझा या बाबतीतला की आजही झाला जरा अन्याय इच्छावर, ठेवला कित्येकदा मी पाय इच्छावर, ठेवला कित्येकदा मी पाय इच्छावर. डॉक्टर गौरवी केकरे, भाशा खंवटे, भाशा आनी कविता हांचो सुंदर संबंद दाखोवपी आनी सगळ्यो भाशा एका घोटेरांत कश्यो विसावतात. काव्य मैफिल म्हाका दिसता ताचें उत्तम प्रतीक आसा. ह्या मंचाचेर कसलीच सादर करप आनी ताचो आस्वाद घेवप हें सगळें व्रत आमी पाळटले. आनी लास्टाक श्यामा सिंगबाळ फुडें गजले कडेन येवपाचोच आसल्या कारणान की टाचणीचं कळवा मी हवेत आहे, इतका सुंदर शेर शेर लिहिणाऱ्या श्यामा सिंगबाळ, सगळ्या खूप शुभेच्छा आहेत. काव्य मैफिलला खूप खूप शुभेच्छा आहेत. वेळेचं भान राखतो, छोटीशी रचना, एक दोन रचना सादर करण्याचा प्रयत्न करतो, पण फार कमी आहे. अलाउड असते, व्यक्त व्हायची सवय घातकी असते आणि फरक पडू शकणार जिच्या भरण्याने, फरक पडू शकणार जिच्या भरण्याने ती घागर नेमकी पालथी असते. फरक पडू शकणार जिच्या भरण्याने ती घागर नेमकी पालथी असते. आणि काही नाती काही काळापुरती, अभयजी, काही नाती काही काळापुरती, ती जन्माची कुठे बेगमी असते. काही नाती काही काळापुरती, ती जन्माची कुठे बेगमी असते. आणि आपण लहान होऊन शोधत नाही, आपण लहान होऊन शोधत नाही, कुठे कुठे चतकोर सावली असते. आपण लहान होऊन शोधत नाही, कुठे कुठे चतकोर सावली असते. आणि बघा, आपण मृत्यू म्हणतो की हे कळल्याने सगळी उमेद सरली, हे कळल्याने सगळी उमेद सरली, सुटका म्हणजे नवी कोठडी असते. हे कळल्याने सगळी उमेद सरली, सुटका म्हणजे नवी कोठडी असते. आणि शिखरावरही अपयश येऊ शकते, शिखरावरही अपयश येऊ शकते, अपयश येऊ शकते. कुणी म्हणो पहिलीच पायरी असते. आणि सगळीकडे घाई आहे, निसर्गालाही तीच घाई आहे असं मला वाटतं की झाड पिकवते पानांना घाईने, झाड पिकवते पानांना घाईने, रांगेमध्ये नवी पालवी असते. झाड पिकवते पानांना घाईने, रांगेमध्ये नवी पालवी असते आणि हट्ट जिचा टाळणे जीवावर येते, हट्ट जिचा टाळणे जीवावर येते ती इच्छा सर्वात लाडकी असते. हट्ट जिचा टाळणे जीवावर येते ती इच्छा सर्वात लाडकी असते. खूप मोठी गझल आहे, अजून दोन चार शेर दुसऱ्या गझलेचे सांगून रजा घेतो. वाया जातो आहे. हे झालं जून जुलैमध्ये तुम्ही बोलवलं, थंडीत नोव्हेंबरमध्ये कुठेतरी बोलवलं, नाशिक बिशिक तिकडे जरा थंड आहे जास्त, तिकडे गेलो तर बदलायचा शब्द की भेट कधी होणार आपली, थंडी वाया जाते आहे. ते असं असतं. कवी आम्ही खऱ्याच घडणी, त्यामुळे कसं बघू कशाकडे, कसं बघत असू, हे असं बघितलेलं आहे बघा की आणलेस फसवून मला तू कटाने इथे, आणलेस मला म्हणजे तुम्ही नाही, आणलेस फसवून मला तू कटाने इथे, आणि वरून ही सक्ती की मी रमावे इथे. आणलेस फसवून मला तू कटाने इथे, आणि वरून ही सक्ती की मी रमावे इथे. आणि हातामध्ये ब्रश माझ्या नावाला होता, हातामध्ये ब्रश माझ्या नावाला होता, काळाने मारले तर सगळे फराटे इथे. हातामध्ये ब्रश माझ्या नावाला होता, काळाने मारले तर सगळे फराटे इथे. आणि अशी परिस्थिती आहे आपल्या आजूबाजूला की इथल्या किंचाळ्यातच काही दोष असावा, इथल्या किंचाळ्यातच काही दोष असावा वा बहिरेपण फार वाढले असावे. इथल्या किंचाळ्यातच काही दोष असावा वा बहिरेपण फार वाढले असावे. मुळासकट उखडून ने नाते जाताना, मुळासकट उखडून ने नाते जाताना कोण खुडत बसणार निरर्थक धुमारे इथे. मुळासकट उखडून ने नाते जाताना कोण खुडत बसणार निरर्थक धुमारे इथे. आणि शिकार करायच्या पद्धती बदलल्यात. ससाणा म्हटल्यानंतर आपल्या आधी यायचं की तुझा झेप टाकणारा. आता कसं आहे, दाणे टाकायला शिकवले या काळाने, दाणे टाकायला शिकवले या काळाने, झेप कुठे टाकतात हल्ली ससाणे इथे. दाणे टाकायला शिकवले या काळाने, झेप कुठे टाकतात हल्ली ससाणे इथे. आणि भरून राहण्याच्या शापातून सुटका नाही, भरून राहण्याच्या शापातून सुटका नाही, राहू शकते कुठे तुझे मन रिकामे इथे.
राहू शकते कुठे तुझे मन रिकामे इथे. आणि कारण कळले नाही पण इतके कळले, कारण कळले नाही पण हे इतके कळले, भरायचे असतात दिलेले रकाने इथे. कारण कळले नाही पण हे इतके कळले, भरायचे असतात दिलेले रकाने इथे. आणि बघा, मरणाला अनेक जण गेलेले आहेत, कुणाची तरी आणि कुणी जन्मल्यामुळे वाजले फटाके इथे. चितेत कवटी फुटून वाजली कुणाची तरी आणि कुणी जन्मल्यामुळे वाजले फटाके इथे. आणि सभोवतीचे सगळे या विश्वाचे काळाचे, सभोवतीचे सगळे हे या विश्वाचे काळाचे, अजून आढळत नाही काही स्वतःचे इथे, अजून आढळत नाही काही स्वतःचे इथे. गझलेचा शेवटचा शेर, जमले तर ही सगळी तंद्री असते. तुम्ही सगळे बरयतात म्हटल्यार एका ट्रान्सान असतात, तंद्री असता ती. या तंद्री खातीर कवी जगता आणि म्हाका दिसना ताजें कितें फुडें आसता. तंद्री जाली, कविता जाल्या उपरांत जर ताका विचारीत, चंदन कधीच सांगू शकले नाही झिजल्यानंतर काय मिळाले आहे, अशी आपली अवस्था असते कवींची. त्यामुळे ह्या तंद्री हा माझा एक एक असतो. आता वैभव कुलकर्णी आपला लिहितो, त्याचा शेवटचा शेर विठ्ठलावर असतो. तसा हल्ली गझल लिहायला लाग-, लागल्यापासून एक आहे माझं की शेवटचा शेर तंद्रीवर असतो. तंद्रीचे खूप शेर आहेत, त्यातला हा एक की जमले तर एखादा झोका दे तंद्रीचा, जमले तर एखादा झोका दे तंद्रीचा, बाकी वास्तव देतच आहे तडाखे इथे, बाकी वास्तव देतच आहे तडाखे इथे. समारोप करताना काव्य मैफिलसाठी एक शेर सादर करतो आणि समारोप करतो की रुजतो रुजायचे तर मर्जीत आपल्या तो, रुजतो रुजायचे तर मर्जीत आपल्या तो, निवडुंग पावसाचे उपकार घेत नाही. आणि ज्वालामुखीच होतो साध्या सुध्या मतांचा, ज्वालामुखीच होतो साध्या सुध्या मतांचा, ऐकून ज्या मतांना दरबार घेत नाही. आणि तुम्ही सगळी जी माणसं कविताताईंसाठी आणि बोर अशोक काकांसाठी इथे जमलेला आहात काव्य मैफिलसाठी, त्यासाठी हा शेर योग्य वाटतो की कमवून माणसेही होता अमीर येते, कमवून माणसेही होता अमीर येते, असल्या कमाईचा कर सरकार घेत नाही, असल्या कमाईचा कर सरकार घेत नाही. धन्यवाद.
हांव मागता कविता ताई हांचे लागीं तांणी तांकां भेटोवची. टाळयो.
कवितेचो ध्यास घेवन सगळ्या कवींनी अशेंच चलत रावचें आनी श्यामाताईन व्हदळ म्हणलांच, तांची मनां तरुण आसाच तर अशीच ती उरची. सोंपयतना हांव मागता रजनी रायकर ताई कडेन तांणी उपकाराचें उलोवप करचें.
सगळ्यांक उपकार म्हणचे ना तर हांव सगळ्यांच्या ऋणान रावपाक सोदतां आनी त्या खातीर सगळ्यान पयलीं ह्या सुंदर अशा युवांकूर दुर्वांकूर अंकूर जातून आसा ताजें अध्यक्षपद स्विकारलें आमचे जोग बाबान, त्या खातीर तांचे हांव खूब खूब मना काळजांतल्यान आभारी आसा. दत्तप्रसाद जोग जे एक व्हड व्यक्ती व्यक्तिमत्व आसा आनी तांच्यांनी आज सुंदर अशें उलोवपूय हांगा केलें, सगळ्यांक मार्गदर्शन केलें, त्या खातीर खूब खूब मना काळजांतल्यान हांव तांचे उपकारी आसा.
जेवणाची सकल अरेंजमेंट जाल्ली आसा. वेळ जरी जाल्लो आसा, तुमी सगळे जाण सकल वचून जेवणाचो आस्वाद घेतले. सगळ्यांक आमी कुपन दितात, तांणी सकल वचून कावंटराचेर दाखोवपाचें आनी हो महाप्रसाद जो आसा आयचो ताचो आस्वाद घेवपाचो.
स्वरूप सुंदर विठ्ठलाचे, स्वरूप सुंदर विठ्ठलाचे. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, जय घोष भारी भाविकांचा, जय Ghosh भारी भाविकांचा.
Subscribe, share, like Unique Goa your channel. Subscribe, share, like Unique Goa your channel.